गुरुपौर्णिमेनिमित्त आडी येथील संजीवनगिरीवर भाविकांची अलोट गर्दी. श्री दत्तगुरू आणि परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या होत्या. आडी, तालुका निपाणी येथील संजीवनगिरीवर श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीने आयोजित गुरुपौर्णिमा उत्सवाला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी श्री दत्तगुरू व सद्गुरू परमाधिकार परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या दर्शनासाठी रांग लावली होती. सकाळी परमपूज्य परमात्मराज महाराज व श्री देवीदास महाराज यांच्या हस्ते श्री दत्तगुरूंचा अभिषेक अर्पण करण्यात आला. त्यानंतर विधिवत पूजार्चा व महाआरती पार पडली. भाविकांच्या गजरात झालेली आरती अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडली. यानंतर परमपूज्य परमात्मराज महाराज यांची पाद्यपूजा करण्यात आली. जय परेश सर्वायण या वैश्विक मंत्राच्या जपात अनेक भाविकांनी पुष्पहार, श्रीफळ, पेढे अर्पण करत दर्शनाचा व पाद्यपूजेचा लाभ घेतला. या पावन प्रसंगी श्री देवीदास महाराज, श्री राम महाराज, श्री नामदेव महाराज, श्री अमोल महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री चिदानंद महाराज, श्री समाधान महाराज, श्रीधर महाराज आणि मारुती महाराज या सर्व आश्रमस्थ साधूंनी परमपूज्य परमात्मराज महाराज यांची पाद्यपूजा अत्यंत भक्तिभावाने केली. पूजाविधी, षोडशोपचार सेवा, स्तोत्रपठण व महाआरती अविनाश जोशी व दिगंबर जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत पावन वातावरणात संपन्न झाली. या भक्तिभावपूर्ण कार्यक्रमासाठी आडीसह बेनाडी, कोगनोळी, म्हाकवे, हंचिनाळ, निपाणी, कागल, कोल्हापूर, गडहिंग्लज, पुणे, मुंबई, बेळगाव, सांगली, सातारा, मालवण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर आणि गोवा येथून आलेल्या भाविकांनी सामूहिक महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण संजीवनगिरी परिसर या दिवशी भक्ती, श्रद्धा आणि गुरुचरित्राने न्हावून गेला होता. गुरु आणि भक्त यांच्यातील नात्याचं हे अनोखं दर्शन. संजीवनगिरीवर यंदाची गुरुपौर्णिमा सर्वांच्याच मनात अढळ स्थान निर्माण करणारी ठरली. वंदे गुरु परंपरा. जय परेश सर्वायण.